आंबोली गेळे चौकुळ येथील जमिनीच्या सातबारावर वने म्हणून नोंद असल्यानं त्याचं वाटप रखडलंय. त्यामुळे या संदर्भात लवकरच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. त्या बैठकीत हा प्रश्न कायमचा मार्गी लागेल असा विश्वासही आमदार Deepak Kesarkar यांनी व्यक्त केला आहे.
किंवा जवळजवळ शेकडो 100 वर्षाच्या आसपास प्रलंबित असलेला हा प्रश्न आता सुटलेला आहे आणि त्याच्याबद्दल मी <clears throat> पुन्हा एकदा महसूल मंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो. आणि त्यांनी पुढच्या आठवड्यामध्ये आंबोलीच्या जमिनींवर जे वनाची नोंद झालेली आहे त्या संदर्भात सुद्धा मीटिंग बोलवलेली आहे आणि येत्या 8-15 दिवसामध्ये हा प्रश्नसुद्धा निश्चितपणे सुटेल याची मला खात्री आहे. मुळात या ज्या जमिनी आहेत त्या संदर्भातली जे एक निवाडा व्हायला लागतो तो निवाडा झालेला आहे आणि या निवाड्यामध्ये या जमिनीवर वन 35 सेक्शनखाली वन लागू शकत नाही असा निर्णय झालेला आहे. आता त्याला शासनाची मान्यता लागेल आणि ही मान्यता लवकरच प्राप्त होईल याची आम्हाला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.